नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हा जो रेडीमेड ब्लाऊज आहे याला कशा पद्धतीने अल्टर करायचं तेही आपल्याला याला समोरून बटन नाही आहेत, साईडला फक्त चेन दिलेली आहे. कस्टमर बघा इथे रेडीमेड जो ब्लाऊज आहे साईडला चेन आहे, पण कस्टमरला इथे समोरून बटन हवे आहेत. मग याला अल्टर कशा पद्धतीने करायचं आणि समोरून बटन कसे लावायचे, बघा बॅक साईडला जो आहे तो ओपन भाग आहे. आता हा जो ब्लाऊज आहे याची मी पूर्णपणे चेन काढून घेणार आहे. तर बघा ही जी झीप दिलेली होती किती हलक्या क्वालिटीमध्ये याला स्टिच करून दिलेलं होतं. बघा ही जी चेन आहे मी आता इथे काढून घेतलेली आहे. असे जे रेडीमेड ब्लाऊज असतात हे खूप हलक्या क्वालिटीचे असतात, फक्त दिसायला व्यवस्थित असतात आणि तीन चार वेळेस घातले तर ब्लाऊज खराब होईल अशा पद्धतीचे साडीवर आलेले ब्लाऊज असतात. तुम्ही जर विकत घेतले तर ते खूप छान असतात मैत्रिणींनो. तर बघा हे इथे समोर आपल्याला बटन करायचे आहेत आणि ही साईडची मी स्टिच काढून घेतलेली आहे. तर बघा इथे सेंटर काढायचं आहे आपल्याला समोरचं. बघा मी इथे सेंटर काढलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला खडूच्या मदतीने एक सेंटर लाईन टाकून घ्यायची आहे, का तर इथे सेंटरला इथे बटन लावायचे असल्यामुळे. आता इथे आपल्याला डायरेक्ट कट न करता काय करायचं आहे ते पहा या ठिकाणी. आता त्याच्यासाठी इथे बटन पट्टी हुकलुक्स पट्टी लावण्यासाठी आपण इथे कपडा घेतलेला आहे. येलो कलरचाच कपडा शक्यतो घेतला, म्हणजे जो मॅचिंग ब्लाऊजला होईल अशा पद्धतीचाच कपडा घ्यायचा, कोणताही कपडा घ्यायचा नाही दुसरा, कारण ते लुक व्यवस्थित दिसत नाही. कस्टमर आपल्याला पैसे देतात, मग कुठलंही काम असो ते चांगलं करणं आपलं काम असतं. तर बघा हे या ठिकाणी मी इथे पट्टी काढलेली आहे, लुक्स पट्टी काढलेली आहे. आता इथे हुक पट्टी मी काढून घेत आहे. प्रत्येक वेळेस मेजरमेंटची काहीही गरज नसते, आपण स्टिचिंग करतो आपल्याला अंदाज आलेला असतो. तर मी इथे अंदाजे पट्टी काढून घेतलेली आहे. तर पहा इथे दोन्ही पट्ट्या आता काढून घेतलेल्या आहेत. तर इथे हुक पट्टी जी आहे ती एक साईडला आता मी फोल्ड करून घेत आहे. पहा या ठिकाणी मी एक साईडला फोल्ड करून घेत आहे हुक पट्टी जी आहे ती या पद्धतीने आपण फोल्ड करून घेऊयात. त्यानंतर ही जी पट्टी आहे ती बाजूला ठेवते आणि आता काय करायचं आहे, आपण जिथे खडून चॉक केला, चॉकने जी खून केली होती तिथे काय करायचं, चॉकच्या ज्या खुणेच्या बाजूने एक टीप टाकायची आहे, एकदम खुणेवर टाकायची नाही. त्यानंतर कपड्याला या पद्धतीने फिरवायचं आणि याही साईडला सेम त्याच पद्धतीने टीप टाकायची. म्हणजे जिथे आपण खून केलेली होती त्या खुणेवरती आपण सरळ कट करून घ्यायचं आहे. बघा इथे सरळ मी इथे कट करून घेणार आहे. पहा आता दोन भाग दोन बाजूला मी वेगळे करून घेतलेले आहेत या पद्धतीने.
म्हणजे इथे आपण कट केल्यावर अजिबात दोरे वगैरे निघणार नाहीत. आता हा भाग मी उलटा करून जिथली आपण चेन काढून घेतली होती तिथे एक स्टिच टाकून घेते, म्हणजे आपल्याला हुक लुक्स टाकताना व्यवस्थित वाटेल, कम्फर्टेबल वाटेल. त्यासाठी मी इथे एक साधी स्टिच टाकून घेतलेली आहे. तर पहा आता आपला रेडीमेड ब्लाऊज म्हणजे साध्या ब्लाऊजसारखा इथे ब्लाऊज झालेला आहे. आता हा जो आहे तो डावा भाग आहे, ब्लाऊजचा जो फ्रंटचा भाग आहे तो डावा आहे. इथे डाव्या भागावरती हुक पट्टी जोडायची असते. अर्धा इंच पट्टी फोल्ड केलेली आणि नंतर जोडायची. आता वरच्या साईडला आपण नेहमी गोट देतो, पण इथे गोट नसल्यामुळे वरच्या साईडलाही आपण अर्धा इंच फोल्ड करायची आणि याच्यावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर बघा आता मी याच्यावरती दाबटीप टाकून घेत आहे लगेचच. या पद्धतीने मी इथे दाबटीप टाकून घेत आहे. त्यानंतर हा जो कपडा आहे तो आतल्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरती एक टिप टाकून घ्यायची आहे. तर पहा इथेही मी टिप टिप टाकून घेत आहे. तर या ठिकाणी आता मी टिप टाकून घेतलेली आहे. ब्लाउज अल्टर करणं हे खूप अवघड काम नाही, पण बऱ्याच जणींना असं वाटतं की ते रेडीमेड ब्लाऊज आहे, कसं अल्टर करायचं, मला जमेल की नाही, पण जमतं, खूप सोपं असतं. तर बघा आता हा जो भाग आहे तो उजवा आहे, तो उलटा ठेवायचा आहे आणि उलट्या भागावरती ही डबल फोल्ड पट्टी जी आहे ती या पद्धतीने अर्धा इंच कपडा आतमध्ये फोल्ड करायचा, पट्टी डबल फोल्ड करायची आणि या पद्धतीने सरळ स्टिच करायची. वरच्या साईडला ही सेम तीच प्रोसेस, अर्धा इंच कपडा शिल्लक आहे तोपर्यंत आतल्या साईडला फोल्ड करायचा आणि याच्यावरती टिप टाकून घ्यायची आहे, कारण आपण याला गोट टाकणार नाही आहोत. तर बघा तुम्ही घरीही तुमचा स्वतःचा जर असा साडीवरती एखादा ब्लाऊज आलेला असेल तर तो तुम्ही अल्टर करू शकता. तुम्हाला घरच्या घरी अल्टर करण्यासारखी इथे खूप सोपी पद्धत मी इथे सांगितलेली आहे. अजिबात तुम्हाला अल्टर करण्यासाठी बाहेर कोणाकडेही जाण्याची गरज नाही आहे. तर पहा आता इथे माझी ही एक पट्टी जोडून झालेली आहे, दुसरी जोडत आहे. तर पहा इथे मी दुसरीही जोडून घेणार आहे. बघा आता इथे ही पट्टी मी जोडून घेतलेली आहे. आता याला लुक्स करायचे आहेत, तर तेही तुम्हाला कशा पद्धतीने करतो आपण रेग्युलर त्याच पद्धतीने करायचे आहेत, पण तेही तुम्हाला दाखवते. बघा इथे पाच लुक्स करायचे असतात, तर मी इथे पाच खुणा करणार आहे. बघा मी पाच खुणा करून घेतलेले आहेत. आता पाच जागेवरही आपल्याला इथे मशीनच्या मदतीने मी करते, हातानं करत नाही. जर एखाद्या कस्टमरने आपल्याला सांगितलं हाताने करा तरच त्याला मी हाताने करते, नाहीतर शक्यतो मी मशीनवरच करते, कारण आपल्याकडे जे चालतं तेच करायचं. जे कस्टमरला म्हणजे चालायला काहीही प्रॉब्लेम नसतो, पण त्याला आपला वेळ जातो, मग आपल्याला कस्टमरने एक्स्ट्रा चार्जेस दिले तर आपण ते करूही शकतो. तर बघा इथे पाचही लुक्स मी आता करून घेतलेली आहेत.
बघा इथे खूप छान असा इथे झालेला आहे. आता राहिलेली आहे फिटिंग. आता बटनपट्टी बघा एकदम सेम झालेली आहे, कमी किंवा जास्त झालेली नाही. आपण जोडलेलं अस्तर खालून किंवा वरून कमी जास्त वरी खाली आलेलं नाही आहे. बघा आता आपण फिटिंगची मापे घेणार आहोत. तर मापाची जी बाही आहे ती थोडी छोटी आहे, पाहू शकता. बाहीला बाही लावून घ्यायची आहे, थोडी छोटी आहे म्हणूनच मग मी थोडी आतमध्ये ठेवून इथे बघत आहे. तर सेम आहे, कुठेही कमी जास्त नाही आहे. तर आहे ते मेजरमेंट आपण ठेवणार आहोत. बगले थोडंसं बारीक आहे, म्हणजे स्टिचिंग करताना थोडं छोटं आलेलं आहे आणि आपलं मेजरमेंट आहे थोडं मोठं आहे. तर बघा इथे मी याला खून करून घेत आहे या पद्धतीने. आता कंबर चेक करायचं, किती एक्स्ट्रा आहे ते बघायचं आणि कुठल्या साईडला आपल्याला फिटिंग करायची आहे ते पाहूयात. तर बघा इथे अंदाजे दीड एक इंच राहिलेला आहे एक्स्ट्रा. तर इथे मी फिटिंग करून घेणार आहे. आता एकदा मी चेक करून घेते ब्लाऊज लहान मोठा आहे का. तर बघा जो एक भाग आहे तो मोठा आहे, त्या साईडला मी फिटिंग करणार आहे दीड इंचाची, कारण हे रेडीमेड जे ब्लाऊज असतात त्यांची फिनिशिंग मला तर अजिबात आवडत नाही. काही काही प्रोफेशनल ब्लाऊज असतात ते खूप सुंदर असतात, पण हे जे साडीवरचे ब्लाऊज आहेत त्याची फिनिशिंग एवढी काही सुंदर नसते. त्यामुळे इथे आपण आपल्या हिशोबाने इथे फिटिंग करायची असते. तर बघा इथे मी दोन्ही साईडला लगेचच दोन दोन टिपा टाकून, साधारणतः जास्त टिपा टाकणार नाही, दोन टिपा टाकूनच मी इथे फिटिंग करणार आहे, कारण कस्टमरने मला एक एकच टिप टाकायला सांगितली, कारण आम्हाला फक्त एका फंक्शन पुरतं घालायला मिळालं तरीही चालेल, पण मी दोन टाकून घेणार आहे, कारण आपलं काम हे चांगलं असणं गरजेचं असतं. तर बघा इथेही दुसऱ्या साईडला मी दोन टिपा टाकून घेणार आहे आणि फिटिंग करणार आहे. आणि एक्स्ट्राचं जर फॅब्रिक असेल जास्तीचं तर ते थोडंसं कमी करून घेऊया. तर बघा इथे मी बघा कसं इथे आतमध्ये टीप जी आहे तर त्यांची ती ती टीप आहे फिटिंगची ती आतमध्ये राहिलेली आहे आणि आपली जी आहे थोडीशी बाहेरून चाललेली आहे. तर जी आतली टीप आहे रेडीमेड टीप तर ती आपल्याला काढून घ्यावी लागणार आहे. बघा एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते मी इथे खालीवरी होतं, कमी जास्त होतं, ते मी काढून घेतलेलं आहे. आता जे आतल्या फिटिंग फिटिंगच्या टिपा आहेत एक्स्ट्राच्या त्या मी काढून घेतलेल्या आहेत. आणि ब्लाऊज रेडीमेड जो अल्टर केलेला आहे तो बघा किती व्यवस्थित आणि किती छान झालेला आहे. म्हणजे कस्टमरला घालताना कम्फर्टेबल वाटावं इतपत चांगला झाला पाहिजे आपला जो रेडीमेड ब्लाऊज आहे. एकदम फक्त आपल्याला त्यांनी करायला दिले म्हणून आपणही काहीतरी करायचं असं नाही, आपल्याला जमेल तेवढं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी हा ब्लाऊज जो आहे तो मी पूर्णपणे अल्टर करून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा याचा नेक आणि फ्रंटचा भाग खूप सुंदर या ठिकाणी झालेला आहे. तर बघा हा जो पेस आहे सगळ्यामध्ये सेम दिसत आहे, मी बटनपट्टी लावली तरीही. श्री स्वामी समर्थ.